नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा वेगाचा बादशाह सर्जा आणि सुंदर तसेच आदत किंग साई. तर मित्रांनो, हे तिन्ही नंदी आजच्या महाबलेश्वर वाडी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तर तुम्हाला साहजिकच प्रश्न पडेल की तिन्ही नंदींचे पैरे कोणासोबत आहे. तर मित्रांनो, काहींनी अफवा पसरली आहे की घरचाच साज पलणार, म्हणजे सर्जा आणि सुंदर हा घरचा साथ पलणार अशी एक अफवा केलेली आहे. तर मित्रांनो, घरचा साथ नाही पलणार. तिन्ही नंदींचे तीन वेगवेगळेच पैरे आहेत. हे कोणते पैरे आहेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आज वार शनिवार, दिनांक पंचवीस मे रोजी मरीमाता यात्रेनिमित्त भव्य असं बैलगाडा शर्यतीचं मैदान आयोजित केलेलं आहे. मित्रांनो, हे मैदान एक आदत एक बैल तसेच एक दुसरा एक बैल असं मित्रांनो हे मैदान आयोजित केलेलं आहे. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला बुलेट बाईक, द्वितीय क्रमांकाला बाईक आहे, तृतीय क्रमांकाला एकावन्न, चतुर्थ एकतीस, पंचमला एकवीस असे मित्रांनो मोठी बक्षीस आहेत. येथे प्रथम क्रमांकाला बुलेट बाईक असल्यामुळे येथे बरेच टॉपचे नंदी येणार आहेत. त्यात मित्रांनो आपला रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ तसेच संतोष तोडकर सर यांचा सर्जा सुंदर साई हे तिन्ही नंदी आजच्या महाबलेश्वर वाडी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहेत. या मैदानाचं ठिकाण आहे महाबलेश्वर वाडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे. तर मित्रांनो, आपण आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडेच वळूया. तर मित्रांनो, वेगाचा बादशाह सर्जा. मित्रांनो, वेगाचा बादशाह सर्जाचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जाचा पैरा आहे दैवत गोवेकर यांचा फाजीलराव सोबत. फाजीलराव आणि सर्जा ही जोडी आजच्या मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. याआधीही मित्रांनो फाजीलराव आणि सर्जाची जोडी पळाली होती, तिथे चांगल्या टॉप गाड्यांमध्ये दोन नंबर केला होता. हीच जोडी फाजीलराव आणि सर्जा आजच्या महाबलेश्वरवाडी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो, फाजीलराव दुसरा आहे आणि आपला सर्जा चौसा आहे, त्यामुळे ह्या दुसरा गटामध्ये फाजीलराव सर्जाची गाडी शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा दुसरा टॉप नंदी म्हणजे सुंदर. तर मित्रांनो, सुंदरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, सुंदरचा पैरा आहे जुलेवाडीचा राजासोबत. जुलेवाडीचा राजा आणि सुंदर ही जोडी आत महाबलेश्वर वाडी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. जुलेवाडीचा राजासुद्धा टॉपचाच नंदी आहे आणि आपला दुसा किंग सुंदरसुद्धा टॉपच आहे. दुसा किंग सुंदर आणि जुलेवाडीचा राजा ही जोडी नक्कीच टॉपमध्येच पलणार आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो तिसरा नंदी आदत किंग साई. तर मित्रांनो, आदत किंग साई संतोष तोडकर सर व रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने पलतो. तर मित्रांनो, आदत किंग साईचा पैरा कोणासोबत आहे? तर मित्रांनो, आदत किंग साईचा पैरा आहे कनेरखेडचा माणिकसोबत. कनेरखेडचा माणिक आणि आदत किंग साई आजच्या महाबळेश्वर वाडी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. कनेरखेडचा माणिकसुद्धा टॉपच आहे, आदत किंग साईसुद्धा चांगलाच पलतो. तर मित्रांनो, मी या व्हिडिओत तीन पैरे सांगितलेले आहेत. पहिला पैरा म्हणजे सर्जाचा पैरा फाजीलरावसोबत, दुसरा पैरा म्हणजे सुंदरचा पैरा जुलेवाडीचा राजासोबत, तिसरा पैरा म्हणजे आदत किंग साईचा पैरा माणिकसोबत. असे मित्रांनो तीन जोड्या आज रणजित निंबाळकर सरांच्या नावाने पळणार आहेत. तिन्ही जोड्यासुद्धा टॉपच पळणार आहेत. आपण नक्कीच बघूया, आता थोड्या वेळात या मैदानाला सुरुवात होईल. तिन्ही जोड्या कशा पळतात, नक्कीच दोन तरी जोड्या गुलालात राहतील, यात काहीच शंका नाही. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.